आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
नागपूर विधानभवनासमोर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या राज्यातील लाखो कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या बेमुदत साखळी उपोषणाला आज महत्त्वपूर्ण वळण मिळाले आहे. मार्च 2024मध्ये झालेल्या राज्यव्यापी संपानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुधारित NPS योजना स्वीकारण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी विलंबात असल्याने नाराज कर्मचारी वर्गाने नागपुरात पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला होता. सुधारित NPS योजनेचे मार्गदर्शक तत्त्वे अद्याप राजपत्रात न आलेल्या स्थितीत आज आंदोलनस्थळी आमदारांनी भेट घेत सरकारवर दबाव निर्माण केला. प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील यांच्या पुढाकाराने आमदार मंजुळा गावित, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, शिक्षक आमदार किरण सरनाईक आणि शिवसेना उपनेत्या शुभांगी सूर्यवंशी यांनी आंदोलनकर्त्यांशी थेट संवाद साधला. सर्वांनी विधानसभेत लक्षवेधी मांडून सरकारकडून तातडीचा निर्णय घेण्याचा आग्रह धरणार असल्याचे स्पष्ट केले. दरम्यान, राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत मार्गदर्शक तत्त्वे लवकरात लवकर राजपत्रात प्रकाशित करण्याची कारवाई सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले. विश्वास काटकर, अशोक दगडे, उमेशचंद्र चिलबुले आणि भाऊसाहेब पठाण यांच्यासह विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी बैठकीत सहभाग घेतला. सरकारकडून मिळालेल्या सकारात्मक आश्वासनामुळे नागपुरातील बेमुदत साखळी उपोषण सर्वानुमते तात्पुरते स्थगित करण्यात आले असून राज्यातील कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नागपुरात न येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. धुळे जिल्ह्यातून डॉक्टर संजय पाटील, राजेंद्र माळी, पल्लवी शर्मा, भागवत पाटील आदी पदाधिकारी मोठ्या उत्साहाने या आंदोलनात सहभागी झाले होते. सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या दिशेने सरकारचा सकारात्मक बदल दिसू लागल्याने कर्मचारी वर्गाने या निर्णयाचे स्वागत केले आहे. होळ गावातील पंचमुखी महादेव मंदिरासमोर उभारलेल्या भव्य 31 फूट त्रिशूल अर्पण सोहळ्याबाबत काही माध्यमांनी चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती दिल्याने निर्माण झालेल्या संभ्रमाच्या पार्श्वभूमीवर देवरे कुटुंबियांनी आज पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण सत्य सार्वजनिकरित्या मांडले. 22 वर्ष देशसेवा केलेल्या आर्मी एअर डिफेन्सचे सेवानिवृत्त जवान नितीन पांडुरंग देवरे यांनी हा त्रिशूल पूर्णपणे स्वखर्चातून अर्पण केल्याचे स्पष्ट केले. या उपक्रमामागे कोणताही राजकीय हस्तक्षेप, आर्थिक हातभार किंवा बाह्य व्यक्तींचा संबंध नसल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. त्यांच्या आई सौ मीराबाई देवरे व वडील पांडुरंग देवरे यांच्या शुभ हस्ते त्रिशूलाचे पूजन विधिवत पार पडले. या उपक्रमामागे गुरु रामबाबा यांचे मार्गदर्शन व प्रेरणा असल्याचेही कुटुंबियांनी सांगितले. त्रिशूल गावातून काढण्यात आलेल्या शोभायात्रेत कृषी माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाद्वारे उत्साह निर्माण केला, तर गावातील महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून सोहळा मंगलमय केला.
काही पत्रकारांनी हेतू, खर्च व आयोजनाबाबत चुकीची माहिती देत जनतेमध्ये गैरसमज निर्माण केल्यामुळे नाराजी निर्माण झाल्याचे देवरे कुटुंबियांनी व्यक्त केले. धार्मिक सेवाभावी उपक्रमाला कोणताही वाईट अर्थ लावू नये आणि खरी तथ्ये जनतेसमोर यावीत यासाठी ही पत्रकार परिषद घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते आणि संघाच्या वतीने सेवानिवृत्त जवान नितीन देवरे यांचा सन्मान करण्यात आला.
नमस्कार पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, मी फेब्रुवारी 28ला रिटायर झालो आर्मीमधून, 22 वर्ष सर्व्हिस करून. तरी मी जो अनावश्यक खर्च टाळून महादेव मंदिरासाठी 31 फूट उंचीचा त्रिशूल 800 किलो वजनाचा नेरवरून आणला आणि त्याचं पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढून इच्छा भक्तीने मी माझ्या आईवडिलांच्या हस्ते त्याचं स्थापना केली आणि हा त्रिशूल मी मंदिरात अर्पण केलेला आहे. तरी ही बातमी काही पत्रकार बंधूंना म्हणजे गलत छापलेली आहे, त्यांनी सुधारित करावी व आपण पत्रकार बंधूंनी ही बातमीला प्रसिद्धी द्यावी एवढी नम्र विनंती. धन्यवाद. विनोद ठेकेदार यांनी माझ्याकडून एक रुपया न घेता त्रिशूलचं फाउंडेशन बनवलेलं आहे आणि बाकीच्या गावकऱ्यांनी, माता भगिनींनी, सर्वांनी सपोर्ट केला आहे. फक्त गावातल्या लोकांनी सपोर्ट केला आहे. बाकीचे जे आले ते नंतर आलेले आहेत, ते त्यांच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. त्यांचं नाव घेणं मला काही एवढं आवश्यक वाटत नाही, पण आले त्यांचं पण स्वागत आहे, नाही आले त्यांचं पण स्वागत आहे.